आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 2 फेब्रुवारी 2025. विषय: प्रेम. सोनेरी मजकूर. रोमकरांस. देवावर प्रेम करणाऱ्या सर्व गोष्टी त्यांच्या चांगल्या गोष्टींसाठी एकत्र काम करतात. उत्तरदायी वाचन. योहान. प्रिय मित्रांनो, आपण एकमेकांवर प्रीती करूया, कारण प्रीती देवाकडून येते, आणि प्रत्येकजण जो प्रीती करतो तो देवाचे मूल होतो आणि देवाला ओळखतो. जो प्रीती करीत नाही, त्याची देवाशी ओळख झालेलीच नाही. कारण देव प्रीती आहे. अशा प्रकारे देवाने त्याची आम्हावरील प्रीती दर्शविली, त्याने आपला एकुलता एक पुत्र या जगात पाठविला यासाठी की त्याच्याद्वारे आम्हाला जीवन मिळावे. आम्ही देवावर प्रीती केली असे नाही, तर त्याने आम्हांवर प्रीती केली व आपल्या एकुलत्या एका पुत्राला आमच्या पापाकरिता प्रायश्चित्त म्हणून पाठविले. यामध्ये खरी प्रीती आहे. प्रिय मित्रांनो, जर देवाने आमच्यावर अशा प्रकारे प्रीती केली तर आम्ही एकमेकांवर प्रीती केलीच पाहिजे. देवाला कोणी कधीही पाहिले नाही. पण जर आपण एकमेकांवर प्रीती करीत राहिलो तर देव आमच्यामध्ये राहतो व त्याची आम्हांवरील प्रीती पूर्णत्वास आणलेली आहे. धडा उपदेश. बायबलपासून. यिर्मया. खूप लांबून परमेश्वर लोकांना दर्शन देईल. परमेश्वर म्हणतो, लोकांनो, मी तुमच्यावर प्रेम करतो आणि ते चिरंतर राहील. तुमची निष्ठा मी कायमची सांभाळीन. इफिसकरांस. प्रिय मुलांप्रमाणे देवाचे अनुकरण करणारे व्हा, आणि ख्रिस्ताने जशी आमच्यावर प्रीती केली तसे प्रीतीमध्ये चाला, त्याने आमच्याकरिता मधुर सुगंध असे देवाला अर्पण व यज्ञ केला.
रूथ. पूर्वी शास्त्यांच्या अमदानीत एकदा दुष्काळ पडला आणि अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली. तेव्हा अलीमलेख नावाचा गृहस्थ आपली बायको आणि दोन मुले यांच्यासह यहूदा बेथलेहेम सोडून मवाब या डोंगराळ प्रांतात राहायला आला. त्याच्या बायकोचे नाव नामी आणि मुलांची नावे महलोन आणि खिल्योन अशी होती. पुढे अलीमलेख वारला आणि त्याची बायको नामी व दोन मुले मागे राहिली. नामीच्या मुलांनी मवाबातील दोन मुलींशी लग्ने केली. एकाच्या बायकोचे होते अर्पा आणि दुसरीचे नाव रूथ. जवळपास 10 वर्ष ते तिथे राहिले. आणि महलोन व खिल्योन दोघेही मरण पावले. नामी तिचा नवरा आणि मुलं यांच्यावाचून एकटीच राहिली. यहूदात आता दुष्काळ राहिलेला नाही, परमेश्वर आपल्या लोकांच्या मदतीला धावून आला आहे. आणि त्याने त्यांना अन्न पुरवलेले आहे असे मवाबात नामीच्या कानावर आले. तेव्हा तिने घरी परत जायचे ठरवले. तिच्या सुनाही तिच्याबरोबर जायला तयार झाल्या. तेव्हा नामीने आपल्या सुनांना सांगितले, तुम्ही आपल्या माहेरी परत जा. मला आणि माझ्या मुलांना तुम्ही प्रेम दिलेत. तुम्ही जशा आमच्याशी दयाळू आणि प्रेमळ राहिलात तसाच परमेश्वरही तुमच्याशी राहो. मग अर्पाने चुंबन घेऊन नामीचा निरोप घेतला. पण रूथ मात्र तिला बिलगली. पण रूथ हटून बसली आणि म्हणाली, तुम्हाला सोडून जायची माझ्यावर जबरदस्ती करू नका. मला माहेरी जायला लावू नका. मी तुमच्याबरोबर येईन. जिथे तुम्ही जाल तिथे मी येईन. जिथे तुम्ही पथारी टाकाल तिथेच मीही पडेन. तुमचे लोक ते माझे लोक. तुमचा देव तो माझा देव. त्या दोघी मजल दरमजल करत बेथलेहेमपर्यंत आल्या. रूथ. बेथलेहेममध्ये बवाज नावाचा एक श्रीमंत गृहस्थ राहत असे. तो अलीमलेखच्या कुळातला म्हणजे नामीचा जवळचा नातलगच होता. एकदा रूथ नामीला म्हणाली, मी आज शेतावर जाऊ का? कोणी दयाळू माणूस भेटला तर त्याच्या शेतात राहिलेले धान्य वेचून आणीन. हे ऐकून बवाज तिला म्हणाला, मुली, माझ्या शेतात राहून तुझ्यासाठी धान्य गोळा कर. दुसऱ्या कोणाच्या शेतावर जायची तुला गरज नाही. इथल्या कामावरच्या बायकांना धरून त्यांच्या मागोमाग जा. तुला त्रास द्यायचा नाही असे मी माझ्या माणसांना बजावले आहे. तहान लागेल तेव्हा या लोकांसाठी पाणी भरून ठेवले आहे, त्यातूनच पी. रूथने यावर बवाजला वाकून अभिवादन केले आणि ती म्हणाली, माझ्याकडे तुमचे लक्ष गेले हे आश्चर्यच म्हणायचे. मी खरे तर परकी बाई, पण तुम्ही माझ्यावर मोठीच दया केलीत.
बवाज तिला म्हणाला, तू आपल्या सासूला कशी मदत करतेस हे मी ऐकले आहे. आपला नवरा वारल्यावरही तू तिला धरून राहिली आहेस. आपले आई वडील, आपला देश सोडून तू इथे, या देशात आलीस. तुझ्या या वागणुकीचे तुला चांगले फळ मिळेल. इस्राएलाचा परमेश्वर देव तुझ्यावर कृपादृष्टी ठेवील. त्याच्या आश्रयाला तू आली आहेस तेव्हा तो तुझा सांभाळ करील. रूथ. त्यानंतर बवाजने रुथशी लग्न केले. तिला परमेश्वराच्या दयेने दिवस राहून मुलगा झाला. शेजाऱ्यांनी त्याचे नाव ठेवले. बायका म्हणाल्या, नामीलाच हा मुलगा झाला आहे. मग शेजारणींनी त्याचे नाव ओबेद ठेवले. ओबेद इशायचा पिता झाला. इशाय राजा दावीदचा पिता झाला. योहान. आणि म्हणून आम्ही ओळखतो आणि त्या प्रीतीवर आम्ही विश्वास ठेवतो की, जो देवाने आमच्यावर केली. देव प्रीती आहे. आणि जो प्रीतीत राहतो तो देवामध्ये राहतो आणि देव त्या व्यक्तीमध्ये राहतो. अशा प्रकारे आमच्याबाबतीत प्रीती पूर्ण होते यासाठी की न्यायाच्या दिवशी आम्हाला दृढ विश्वास प्राप्त व्हावा. अशा प्रकारचा आत्मविश्वास आमचा आहे, कारण या जगामध्ये जे जीवन आम्ही जगत आहोत ते ख्रिस्ताच्या जीवनासारखे आहे. प्रीतीमध्ये कोणतीही भीती नसते. उलट पूर्ण प्रीती भीतीला घालवून देते. प्रीती शिक्षेशी संबंधित आहे. आणि जो भीतीमय जीवन जगतो तो प्रीतीत पूर्ण झालेला नाही. आम्ही प्रीती करतो कारण देवाने आमच्यावर पहिल्यांदा प्रीती केली. योहान. येशू म्हणाला, मी तुम्हाला नवी आज्ञा देतो की तुम्ही एकमेकांवर प्रीती करा. जशी मी तुम्हांवर प्रीती केली आहे तशीच तुम्हीही एकमेकांवर प्रीती करा. तुमची एकमेकांवर प्रीती असली तर सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात. इब्री. आपल्याला जी आशा आहे तिला आपण चिकटून राहू, कारण ज्याने आपल्याला अभिवचन दिले, तो विश्वासू आहे. आपण एकमेकांस समजून घेऊ व प्रेम आणि चांगली कामे करण्याकरिता एकमेकांना उत्तेजन देऊ. पेत्र. शेवटी सारांश हा की तुम्ही सर्वजण एकमेकांशी विचार व भावना यांच्या ऐक्याने, सहानुभूतीने, आपल्या भाऊबहिणींशी प्रेमाने, दयाळूपणे आणि नम्रतेने राहा. वाईटाची परतफेड वाईटाने करू नका. किंवा अपमानाची फेड अपमानाने करू नका. उलट, त्या व्यक्तीसाठी देवाकडे आशीर्वाद मागा. कारण देवाने तुम्हाला हे करण्यासाठीच बोलाविले होते. यासाठी की तुम्हाला देवाचा आशीर्वादाचा वारसा मिळावा.
पवित्र शास्त्र म्हणते, ज्याला जीवनाचा आनंद उपभोगायचा आहे, व चांगले दिवस पाहावयाचे आहेत, त्याने आपली जीभ वाईट बोलण्यापासून आवरली पाहिजे, आणि त्याने आपल्या ओठांनी खोट्या गोष्टी बोलू नयेत. दुष्टतेपासून त्याने दूर व्हावे व चांगले ते करावे. त्याने शांतीचा शोध करून ती मिळविली पाहिजे. जे नीतिमान लोक आहेत त्यांच्यावर प्रभूची नजर असते आणि त्यांच्या प्रार्थना तो कान देऊन ऐकतो. पेत्र. तुमच्या देखभालीसाठी असलेल्या देवाच्या कळपाचे संगोपन करा, व त्याचा सर्वांगीण काळजीवाहक असल्यासारखे त्या कळपाचे पालनपोषण करा. तुम्हाला बळजबरीने करायला सांगितले म्हणून नाही, तर देवाला पाहिजे म्हणून स्वसंतोषाने कळपाचे पालनपोषण करा. तुम्ही पैशाचे लोभी आहात म्हणून काम करू नका, तर तुम्ही सेवा करण्यास अधीर आहात म्हणून सेवा करा. आणि ज्यांची काळजी घेण्याची कामगिरी तुमच्यावर सोपविली आहे, त्यांच्याशी एखाद्या हुकुमशहाप्रमाणे वागू नका, तर तुमच्या सर्व कळपापुढे एक उदाहरण होईल असे वागा. आणि जेव्हा तुमचा मुख्य मेंढपाळ येईल, तेव्हा तुम्हाला कधीही नाश न पावणारा गौरवी मुकुट देईल. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. देव प्रेम आहे. यापेक्षाही आपण विचारू शकत नाही, उच्च आपण पाहू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. बरे करणे आणि शिकवण या दोहोंमध्ये देव आणि मनुष्यावरील प्रेम हा खरा प्रोत्साहन आहे. प्रेम प्रेरणा देते, प्रकाशित करते, नियुक्त करते आणि मार्ग करते. योग्य हेतू विचारांना पिनियन्स आणि सामर्थ्य आणि भाषण आणि कृती करण्याचे स्वातंत्र्य देतात. सत्याच्या वेदीवर प्रेम याजक आहे. नश्वर मनाच्या पाण्याकडे जाण्यासाठी दैवी प्रेमासाठी धैर्याने थांबा आणि परिपूर्ण संकल्पना तयार करा. धैर्याने तिचे परिपूर्ण कार्य असणे आवश्यक आहे. प्रेम त्याच्या रूपांतरणात आणि पुरस्कारांमध्ये निःपक्षपाती आणि सार्वत्रिक आहे. हो, तहानलेले प्रत्येकजण, आपण पाण्याकडे या.
देव दैवी मेटाफिजिक्सचे तत्व आहे. फक्त एक देव आहे म्हणून, सर्व विज्ञानाचे एक दैवी तत्व असू शकते, आणि या दैवी तत्त्वाच्या प्रात्यक्षिकेसाठी निश्चित नियम असणे आवश्यक आहे. विज्ञान पत्र आजच्या काळात मानवतेपर्यंत पोहोचते, परंतु त्याचा आत्मा केवळ लहान प्रमाणात येतो. ख्रिश्चन विज्ञानाचे हृदय आणि आत्मा हा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रेम. याशिवाय हे पत्र म्हणजे विज्ञानाचे मृत शरीर, पल्सलेस, थंड, निर्जीव. येशू मनुष्याला मनुष्याला प्रेमाची भावना, येशूच्या शिकवणीचे दैवी तत्त्व आणि प्रेमाच्या या विश्वासाची समजूतदारपणामुळे मनुष्याला आत्म्याच्या नियमशास्त्राने, पाप आणि मृत्यूच्या नियमातून मुक्त करते. दैवी प्रेमाचा कायदा. दैवी प्रेम नेहमीच भेटले असते आणि प्रत्येक मानवी गरजा नेहमीच पूर्ण करतात. येशूने केवळ निवडक संख्येसाठी किंवा मर्यादित कालावधीसाठी बरे करण्याची दैवी शक्ती दर्शविली आहे याची कल्पना करणे चांगले नाही. कारण सर्व मानवजातीसाठी आणि दर तासाला दैवी प्रेम सर्व चांगले पुरवतो. कृपेचा चमत्कार हा प्रेमाचा चमत्कार नाही. स्वतःची प्रेम एक घन शरीरापेक्षा अधिक अपारदर्शक आहे. रुग्ण देवाकडे रुग्णांच्या आज्ञाधारकतेमध्ये, आपण प्रेमाच्या सार्वत्रिक दिवाळखोर नसलेल्या चुकांबद्दल विघटन करूया, आत्म इच्छेनुसार, स्वतः ची न्याय आणि स्वतःची प्रेम जे अध्यात्मविरुद्ध युद्ध करते आणि पापाचा नियम आहे आणि मृत्यू. खऱ्या आनंदासाठी, मनुष्याने त्याच्या तत्त्व, दैवी प्रेमाशी जुळवून घेतले पाहिजे. पुत्र ख्रिस्ताच्या अनुरूप पित्याच्या अनुषंगाने असले पाहिजे. दैवी विज्ञानाच्या मते, माणूस त्याला तयार करणा मन या मनासारखे परिपूर्ण आहे. असण्याचे सत्य मनुष्यास सुसंवादी आणि अमर बनवते, तर त्रुटी नश्वर आणि विवादास्पद आहे. आनंद हा आध्यात्मिक, सत्य आणि प्रेमाचा जन्म आहे. ते निःस्वार्थ आहे, म्हणून ते एकटे अस्तित्वात नाही, परंतु सर्व मानवजातीला ते सामायिक करणे आवश्यक आहे.
परत न येता ही मानवी आपुलकी व्यर्थ ओतली जात नाही. प्रेम हे निसर्ग समृद्ध करते, मोठे करणे, शुद्ध करणे आणि ते उन्नत करते. पृथ्वीवरील विंट्रीस्फोटांमुळे आपुलकीची फुले उखडली जाऊ शकतात आणि त्यांना वारा पसरू शकतात, परंतु शारीरिक संबंधांची ही विच्छेदन देवाशी अधिक बारकाईने विचार करते. कारण प्रेमाने संघर्षशील अंतःकरणाचे समर्थन केले जोपर्यंत तो जगावर उसासा टाकत नाही आणि स्वर्गातील पंख उलगडण्यास सुरुवात करतो. वैयक्तिक मित्रांशिवाय अस्तित्व आपल्यासाठी रिक्त असेल? मग अशी वेळ येईल जेव्हा आपण एकांत व्हाल, सहानुभूती न करता सोडा, परंतु हे दिसते की व्हॅक्यूम आधीच दैवी प्रेमाने भरलेले आहे. जेव्हा या विकासाची वेळ येते, जरी आपण वैयक्तिक आनंदांच्या भावनेशी चिकटून राहिल्यास, आध्यात्मिक प्रेम आपल्याला आपल्या वाढीस उत्तेजन देण्यास भाग पाडते. मित्र विश्वासघात करतील आणि शत्रू निंदा करतील. जोपर्यंत धडा तुम्हाला उंचावण्यासाठी पुरेसे नाही, मनुष्याची बाजू ही देवाची संधी आहे. लेखकाने आधीची भविष्यवाणी आणि त्याचे आशीर्वाद अनुभवले आहेत. अशाप्रकारे तो मनुष्यांना त्यांची देहभान घालण्यासाठी आणि अध्यात्म मिळविण्यासाठी शिकवते. हे स्वतःची उपेक्षेद्वारे केले जाते. सार्वत्रिक प्रेम हा ख्रिश्चन विज्ञानातील दैवी मार्ग आहे. मानवाची इच्छा आणि दु:खी, अजूनही इच्छेसाठी, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, मानवी इच्छित आणि दु:खाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पुरेसे मर्यादित जीवन किंवा प्रेम कोणाला मिळाले आहे? अनंत मन मर्यादित स्वरूपापुरते मर्यादित असू शकत नाही किंवा मनाने त्याचे असीम पात्रता अक्षम्य प्रेम, चिरंतन जीवन, सर्वशक्तिमान सत्य म्हणून गमावले. देव स्वतःला मोठ्याशी दुवा साधण्यासाठी कमी कल्पना देतो आणि त्या बदल्यात नेहमीच खालच्या गोष्टींचे संरक्षण करते. श्रीमंत लोक एका भव्य बंधुतेमध्ये गरिबांना मदत करतात, सर्व समान तत्त्व किंवा वडील आहेत. आणि धन्य तो माणूस आहे जो आपल्या भावाची गरज पाहतो आणि त्याचा पुरवठा करतो, ज्याने दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टींमध्ये स्वतःचा शोध घेतला. प्रेम कमीतकमी आध्यात्मिक कल्पना, अमरत्व आणि चांगुलपणा. जे कळीच्या कळीतून चमकत असताना सर्वांनाच चमकते. देवाचे सर्व विविध अभिव्यक्ती आरोग्य, पवित्रता, अमरत्व, असीम जीवन, सत्य आणि प्रेम प्रतिबिंबित करतात.
एका पिता, अगदी देवासोबत, मनुष्याचे संपूर्ण कुटुंब भाऊ होते, आणि एका मनाने आणि त्या देवाने किंवा चांगल्या मनुष्याच्या बंधुत्वामध्ये प्रेम आणि सत्य असते आणि तत्त्व आणि आध्यात्मिक सामर्थ्याचे ऐक्य असते जे दैवी विज्ञान आहे. देवावरील आपल्या विश्वासाची प्रत्येक चाचणी आपल्याला अधिक सामर्थ्यवान बनवते. आत्म्याने मात करण्यासाठी भौतिक स्थिती जितकी कठीण दिसते तितकीच आपला विश्वास आणि आपले प्रेम शुद्ध असले पाहिजे. प्रेषित जॉन म्हणतो, प्रेमात कोणतीही भीती नाही, परंतु परिपूर्ण प्रेमाने भीती व्यक्त केली आहे. जो भीती बाळगतो तो प्रेमात परिपूर्ण नाही. ख्रिश्चन विज्ञानाची एक निश्चित आणि प्रेरणादायक घोषणा येथे आहे. प्रेम ख्रिश्चन विज्ञानाचा कायदा पूर्ण करतो आणि या दैवी तत्त्वाची कमतरता नाही, समजली आणि प्रात्यक्षिक, कधीही अपोलनची दृष्टी दिली जाऊ शकत नाही. सत्याने त्रुटीचे सात सील उघडू शकत नाहीत किंवा पाप, आजारपण आणि मृत्यूचे असंख्य भ्रम उघडकीस आणू शकत नाहीत. प्रेम म्हणजे लिबरेटर. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदाऱ्या हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.